नमस्कार, कोकण सृष्टीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी. डोनाल्ड ट्रम्प यांची भारताला मोठी धमकी, म्हणाले रशियन तेलातून नफा कमवत आहेत, मी मोठ्या प्रमाणावर टेरिफ वाढवेन. ट्रम्पच्या धमकीला भारताचे सडेतोड प्रत्युत्तर, टीका करणारे स्वतः रशियाशी व्यवसाय करत आहेत. काही देशांनी वर्चस्व गाजवू नये, ट्रम्पच्या शुल्काच्या धमकी दरम्यान जयशंकर यांचे स्पष्ट प्रतिपादन. सेनेतील लोकांबद्दल थोडा आदर बाळगा, सर्वोच्च न्यायालयाने पंजाब पोलिसांना फटकारले. झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचे निधन. हेमंत म्हणाला, श्याम गुरुजी आपल्याला सोडून गेले आहेत. उत्तराखंड उच्च न्यायालयाने लस शास्त्रज्ञाच्या शिक्षेला स्थगिती दिली, म्हणाले देशाच्या हितासाठी त्यांनी बाहेर राहणे आवश्यक आहे. पत्नीच्या आत्महत्येप्रकरणी त्याला दोषी ठरवण्यात आले आहे. कुलगाममध्ये सलग चौथ्या दिवशी चकमक सुरू. आतापर्यंत दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी रुद्र हेलिकॉप्टर आणि ड्रोनचा वापर सुरू आहे. कोणताही खरा भारतीय असे म्हणणार नाही, चीनवरील टिप्पणीबद्दल राहुल गांधींना सर्वोच्च न्यायालयाने फटकारले. तमिळनाडूमध्ये हिंदूंच्या भावनांचा अपमान करणे फॅशनेबल आहे, कमलहासन यांच्या सनातन विरोधी विधानावर भाजप संतापला. अमेरिका टॅरिफद्वारे विकसनशील देशांवर अतिक्रमण करत आहे, रशियाने ट्रम्पच्या धोरणांवर टीका केली. लाल किल्ला संकुलनात जबरदस्तीने प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल 5 बांगलादेशी नागरिकांना अटक, सर्व आरोपी बेकायदेशीर स्थलांतरित असल्याची भूमिका. भारत फिलिपिन्सचे अध्यक्ष आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार, हैदराबाद हाऊसमध्ये द्विपक्षीय चर्चा होणार. कलम 370 रद्द करण्याच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरक्षा कडक, संवेदनशील भागात हाय अलर्ट. OperationMahadev मध्ये मारले गेलेले तीनही दहशतवादी पाकिस्तानी असल्याची बायोमेट्रिक्स आणि कागदपत्रांवरून स्पष्ट झाले. शिबू सोरेन यांना आदिवासी आणि वंचितांना सक्षम बनवण्याची आवड होती, नरेंद्र मोदी. संसद पावसाळी अधिवेशन. बिहारमध्ये SIRच्या मुद्द्यावर विरोधकांनी लोकसभेत गोंधळ घातला, कामकाज तहकूब. पाकिस्तानला 88 तासात युद्धबंदीची मागणी करावी लागेल, जनरल उपेंद्र द्विवेदी. रशिया अमेरिका गतिरोध, रशियन खासदाराने डोनाल्ड ट्रम्प यांना उत्तर दिले, आमच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त पाणबुड्या आहेत. लंडनमध्ये चमत्कार, Siraj आणि Krishna ने इंग्लंडमधून विजय हिसकावून घेतला. भारताने सामना 6 धावांनी जिंकला, मालिका अनिर्णित. धन्यवाद.